ही तळमळ आहे जी भरायची होती. त्याने मानवी अंतःकरणात अनंतकाळ दैवी उद्देशाची भावना देखील रोवली आहे. एक रहस्यमय उत्कट इच्छा जी देवाशिवाय जगात कोणतीही गोष्ट पूर्ण करू शकत नाही. तरीही देवाचा आधीपासून अंतापर्यंत कार्यक्रम मनुष्याला उमगत नाही. उपदेशक 3:11 विस्तारित. जर तुम्ही पाहाल, एक रहस्यमय उत्कंठा आहे जी कळत किंवा नकळत मोठी किंमत देऊन आपण सर्वजण भरून काढण्याचा प्रयत्न करत असतो. एक गोष्ट होती जी मी ऐकली होती. बर्न युनिटमधील स्त्री तिला भेटायला आलेल्या पाळकिणीशी बोलण्यास उत्सुक होती. आता तिने जाणून बुजून स्वतःला पेटवून घेतलं आणि नंतर आपत्कालीन सेवांना संपर्क केला. तुम्ही तिच्या मनाचा विचार करू शकता. जेव्हा लोक तिला पाहायला आली तेव्हा ती म्हणाली, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. ती म्हणाली, मी वेडी नाहीये, मला स्वतःला मारायचे नव्हते, मला फक्त स्वतःला देवाशी जुडायचे होते. पाळकीण एमिली बोरिंग तिच्या प्रदीर्घ बरं होण्याच्या प्रवासात तिच्या सोबत असताना पाळकिणीला हे जाणवले की तिच्या खाण्याच्या विकारांसोबतचा तिचा संघर्ष समान वेदनादायक होता, खूप अवघडही होता. बोरिंग लिहिते की मला येथे विश्वास बसला आहे, प्रत्येक आत्मविध्वंसक मानवी वर्तनाच्या मागे जुडण्याची इच्छा असते. वर्तन विकृत असू शकते, पण इच्छा चांगली आहे. आणि हेच मला आकर्षित करतं जे मी तुम्हाला आता सांगणार आहे. जुडण्याची इच्छा देखील आहे, जोडणे शक्य आहे असा विश्वास आपल्या कृती अन्यथा सांगत असल्यासारखेच वाटतात. बायबलमधील उपदेशक या पुस्तकात या संबंधाच्या इच्छेला नाव दिलंय. देवाने मानवी अंतःकरणात अनंतकाळ दैवी उद्देशाची भावना देखील पेरली आहे. एक रहस्यमय उत्कट इच्छा जी देवाशिवाय या जगात दुसरं काहीही पूर्ण करू शकत नाही. प्रेषितांची कृत्य 17 हेच सांगतं की देवाने आपल्याला निर्माण केलं म्हणून आपण आहोत. त्याला शोधावं म्हणजे चाचपडत चाचपडत त्याला कसं तरी प्राप्त करून घ्यावं, जरी तो आपल्यापैकी कुणापासूनही दूर नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात डोकावून पाहता तेव्हा तुम्हाला जाणवतं का की जीवनात जुळवणूक आणि अर्थाची इच्छा अपूर्ण राहिली आहे? तुम्ही खरंच याचा शोध घेताय? तर बघा, देव आज तुम्हाला काय सांगत आहे. जर तुम्ही मला मनापासून शोधत असाल तर मी तुम्हाला सापडेन. माझ्या प्रिय मित्रांनो, देवाने तुम्हाला असं वचन दिलं आहे. तो म्हणतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल, माझ्याशी जोडलेले राहाल आणि माझ्यापर्यंत पोहोचाल तर मी तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करेन. देव तुम्हाला स्वतःशी जुडण्यास मदत करेल. ईश्वर तुमचं भलं करो.